नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजची आपली रेसिपी आहे सर्वांना आवडणारी डाळ पालक. तुरीच्या डाळीचे आपण भरपूर प्रकार बनवतोय, त्यातीलच हे आपण पालक घालून डाळ बनवतोय. साठी लागेल आपल्याला हिरवागार असा पालक. तर इथे आपण घरच्या शेतातीलच ताजा आणलेला पालक घेतलेला आहे, अगदी छान फ्रेश आहे. आता यातील आपण जाड दंड्या काढून टाकायच्या आणि छान पालकाचे बारीक काप करून घ्यायचे. आता एक वाटी तुरीची डाळ धुवून घ्यायची, त्यामध्ये शेंगदाणे, हळद, एक चमचा तेल आणि हिंग घालून कुकरला लावून शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता फोडणीसाठी साहित्य लागेल आपल्याला. भरपूर असा बारीक कापून घेतलेला लसूण, थोडी बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची, कापून घेतलेला एक टोमॅटो, चवीप्रमाणे लाल मिरची पावडर, धनेपूड आणि थोडी हळद घ्यायची. इथे कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडी मोहरी घालून घ्यायची. नंतर चिरून घेतलेला लसूण, हिरवी मिरची, हिंग घालायचा आणि लाल मिरची पावडर, हळद आणि धनेपूड घालायची. हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे आपल्या अंदाजानेच लाल मिरची पावडर वापरायची. परतल्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. तुम्ही म्हणाल आधी पाणी कसं काय घातलेलं आहे, पण आपल्याला आधी पाणी घालायचं, नंतर त्यामध्ये उकळी आल्यानंतर टोमॅटो घालायचा आणि त्यानंतर आपण शिजवून घेतलेली तुरीची डाळ घालायची. आज आपण वेगळ्या पद्धतीने डाळ भाजी करतोय. तर पाण्याला चांगली खळखळून उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये डाळ घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि वरून आपण कापून घेतलेला पालक घालायचा. असा पालक टाकल्यामुळे आपल्या पालकाचा हिरवागार रंग राहतो, चवीला सुद्धा छान लागतं. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती छान रंग आलेला आहे. अशा प्रकारे पालकाचं वरण तयार झालेलं आहे. चपाती भात यासोबत त्याचा आस्वाद घ्या. सोबत दही घालून टोमॅटोची कोशिंबीर आणि कढी हे सुद्धा बनवा आणि याचा छान आस्वाद घ्या. अशा प्रकारे आपली डाळ पालकाची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका.